कराड शहर डीबी पथकाने चेन स्नॅचिंग करणाऱ्या आरोपितास धारदार शस्त्र व मुद्देमालासह केले अटक. याबाबत पोलिसांकडून मिळालेली माहिती अशी की, समीर शेख पोलीस अधीक्षक सातारा, अप्पर पोलीस अधीक्षक आंचल दलाल सातारा, उपविभागीय पोलीस अधिकारी कराड विभाग कराड अमोल ठाकूर यांनी कराड शहर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक के.एन. पाटील यांना कराड शहरात होणाऱ्या चेन स्नॅचिंगच्या अनुषंगाने गुन्हे प्रकटीकरण पथकास योग्य ते मार्गदर्शन करून सदरचे गुन्हे रोखण्याबाबत आदेशित केले होते. त्यानुसार वरिष्ठ पोलीस निरीक्षक के.एन. पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे प्रकटीकरण पथक कराड शहराच्या वेगवेगळ्या भागात पथक तयार करून प्रतिबंधक गस्त करीत होते. दिनांक 8/2/2024 रोजी गुन्हे प्रकटीकरण पथक कराड शहर तसेच उपनगरात चेन स्नॅचिंगच्या अनुषंगाने प्रतिबंधक गस्त करीत असताना पोलीस निरीक्षक के.एन. पाटील यांच्या गोपनीय बातमीदाराने मलकापूर ते ढेबेवाडीकडे जाणाऱ्या रोडवर एका इसमाने चाकूचा धाक दाखवून महिलेच्या गळ्यातील सोन्याची चेन हिसकावून घेऊन पळाल्याची माहिती सांगितली असता वरिष्ठ पोलीस निरीक्षक के.एन. पाटील यांनी पोलीस उपनिरीक्षक पतंग पाटील व पथकास तात्काळ घटनास्थळी रवाना होण्याचे आदेश दिले. त्यानुसार पोलीस उपनिरीक्षक पतंग पाटील व पोलीस हवालदार शशिकांत काळे, अमित पवार, पोलीस नाईक कुलदीप कोळी, संतोष पाडळे, पोलीस शिपाई अमोल देशमुख, मुकेश मोरे, दिग्विजय सांडगे तत्काळ घटनास्थळी रवाना होऊन आरोपींचा पाठलाग करून त्यास नागरिकांच्या मदतीने शिताफीने ताब्यात घेण्यात आले आहे. सदर आरोपिताचे ताब्यातून एकूण 30,000 रुपये किमतीची अर्ध्या तोळ्याची चेन व धारदार शस्त्र जागीच जप्त करण्यात आले आहे. अटक आरोपिताचे नाव सुरेश सिद्धाप्पा दोडमणी, वय वर्ष 30, राहणार कोयना वसाहत, मलकापूर, तालुका कराड. सदरची कामगिरी पोलीस अधीक्षक समीर शेख सातारा, अप्पर पोलीस अधीक्षक आंचल दलाल सातारा, उपविभागीय पोलीस अधिकारी कराड विभाग कराड अमोल ठाकूर, वरिष्ठ पोलीस निरीक्षक के.एन. पाटील कराड शहर पोलीस ठाणे यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे प्रकटीकरण अधिकारी पोलीस उपनिरीक्षक पतंग पाटील, पोलीस उपनिरीक्षक पवार, सहाय्यक फौजदार रघुवीर देसाई, संजय देवकुळे, पोलीस हवालदार शशिकांत काळे, अमित पवार, पोलीस नाईक कुलदीप कोळी, संतोष पाडळे, पोलीस शिपाई अमोल देशमुख, मुकेश मोरे, दिग्विजय सांडगे, महेश शिंदे, आनंदा जाधव, सोनाली पिसाळ यांनी केलेली आहे.